ओम नमो भगवते वासुदेवाय. अध्याय आठवा. गरुडाने श्री विष्णूंना विचारले, हे देवेश्वर, पुण्यात्म्यासाठी परलौकिक विधी कोणते व ते पुत्राने कशा प्रकारे करावेत हे आपण कृपा करून सांगावे. श्री विष्णू म्हणाले, हे गरुडा, हा तुझा प्रश्न अतिशय चांगला आहे. धार्मिक लोकांसाठी योग्य विधी मी तुला सांगतो, ऐक. प्रत्येक माणूस, मग तो पुण्यवान असो वा पापी, त्याला मृत्यूची भीती असतेच. जसजसे मृत्यूची वेळ जवळजवळ येऊ लागते तसतसा माणूस भयभीत होऊ लागतो. पापी माणसाला काय करावे हे न समजून तो नुसतेच अश्रू गाळू लागतो. पण पुण्यवान माणूस धार्मिक वृत्तीचा असतो. तो आधीपासूनच धर्माचरणी सत्कर्मे करणारा, सतत देवाचे नामस्मरण करणारा असतो. पुण्यात्म्याचे म्हातारपण अथवा अन्य दुर्धर रोगामुळे मृत्यूजवळ आला आहे हे कळले की त्याने जवळ असलेले अत्यल्प काळात हातून अजाणतेवेळी व जाणूनबुजून घडलेल्या पापांचे प्रायश्चित्त करावे. जेव्हा मृत्यू जवळ येईल तेव्हा स्नान करून शाळीग्रामरूपी विष्णूची गंध, पुष्प, कुंकू, तुळस, धूप, दीप, नैवेद्याने पूजा करावी. ब्राह्मणाला दक्षिणा देऊन नैवेद्याचे भोजन द्यावे. अष्टाक्षरी ओम विष्णवे नमः आणि द्वादक्षरी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्रांचा जप करावा. विष्णू आणि शंकराचे स्मरण करावे. विष्णू नाम कानावर पडल्याने मनुष्य पापमुक्त होतो. माझ्या नावाचे स्मरण पुन्हा पुन्हा करावे. मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध आणि कल्की या 10 नावांचे स्मरण बुद्धिमान व्यक्तीने करावे. विशेषतः ज्या व्यक्तीच्या तोंडून श्रीकृष्णाचे नाव बाहेर पडते त्या व्यक्तीची कोट्यावधी पापे त्या क्षणी नष्ट होतात. अजामिलने मृत्यूसमयी आपल्या नारायणी या पुत्राचे नाव घेतले व त्याला मोक्षप्राप्ती झाली. पाप करणाऱ्या पापी माणसाच्या शक्तीपेक्षा पाप नष्ट करण्याची शक्ती विष्णू नामात कितीतरी पटीने जास्त आहे. यमराज यमदूतांना सांगतात की हरिनाम मुखी असलेल्या आत्म्यांना इकडे आणू नका. अच्युत, केशव, रामचंद्र, नारायण, कृष्ण, दामोदर, वासुदेव, हरी, श्रीधर, माधव, गोपिका वल्लभ, जानकी नायक इत्यादी नावाने भजन करावे. हे कमलनयन वासुदेव, हे विष्णू, हे धरणीधर, हे शंखचक्र धारका, मी आपल्याला शरण आलो आहे असे अनन्य भावाने म्हणणाऱ्या लोकांपासून यमदूत दूरच राहतात.
मात्र जे परमेश्वराच्या अस्तित्वाबद्दल शंका व्यक्त करतात, जे नास्तिक आहेत, जे परमेश्वराचे स्मरण, भजन, पूजन करीत नाहीत, त्यांना नरकाशिवाय दुसरा पर्याय नाही. विष्णूच्या नामापासून दूर राहणाऱ्या पाप्याने पापाचे प्रायश्चित्त केले तरी त्या माणसाचे पाप दूर होत नाही. कृष्णाचे नाव घेणारे सदाचरणी प्राणी नरक, यमराज, यमदूत यांना स्वप्नातही पाहत नाहीत. ज्याप्रमाणे मृत्यूसमयी ब्राह्मणाला गाय दान करणारा रक्तमांसाच्या वैतरणी नदीत पडत नाही, त्याचप्रमाणे नंदनंदन कृष्णाचे नाव घेणारा जीवनमुक्त होतो.
प्रेत राजाजवळ येऊन म्हणाले, हे राजा, आज तुमच्या दर्शनाने माझा उद्धार झाला. माझे प्रेतरूप संपले. मला परमगती प्राप्त झाली.
त्याचप्रमाणे विष्णू सहस्रनामाचा पाठ करावा आणि ऐकावे.
तुमच्या दर्शनाने मी धन्य झालो. राजाने विचारले, तुझी अशी अवस्था कशामुळे झाली व ती कोणत्या कारणाने दूर झाली हे ऐकावयास मी उत्सुक आहे.
एकादशी व्रत, गीता, गंगाजल, तुळशीची पाने, विष्णूचे चरणोदक आणि विष्णुनाम मृत्यूसमयी मुक्ती देणारे आहेत.
तसे ते प्रेत म्हणाले, हे राजन, सुसंपन्न अशा वैदिश नावाच्या नगरात मी राहत होतो.
म्हणूनच तूप आणि सुवर्णासह अन्न, वासरासह गाय वेद जाणणाऱ्या ब्राह्मणालाही द्यावी.
मी जातीने वैश्य असून माझे नाव सुदेव आहे. मी देवांना नैवेद्य दाखवत असे.
अंतसमयी दिले जाणारे दान अक्षय फल देते.
पितरांना पिंडदान करीत असे.
पित्याच्या अंत्यसमयी त्याच्या हातून सगळ्या प्रकारची दाने सत्पुत्राने द्यावीत, ते पुत्राचे कर्तव्यच आहे.
ब्राह्मणांना विविध प्रकारची दाने देत असे. अंध पांगळ्यांना अन्नदान करीत असे. पण माझी ही सर्व कुकर्मे निष्फळ ठरली, कारण मला संतती नाही.
भूमीवर मरणासन्न अर्ध उघड्या नेत्राच्या पित्याला पाहून पुत्राने त्याच्या धनाचा लोभ करू नये.
मित्रबंधू आप्तेष्ट कोणीही नाहीत जे की माझी औदार्यदैहिक क्रिया करतील.
पित्याकडून योग्य ते दान देत राहावे, त्यामुळे मृतकाचा परलोक प्रवास सुखकर होतो.
तुम्ही माझी औदार्यदैहिक क्रिया करा व माझा उद्धार करा. कारण शास्त्रात राजाला सगळ्या वर्णांचा बंधू मानला आहे.
मृत्यूच्या वेळी चंद्रग्रहण असेल तर त्यावेळी तीळ, लोखंड, सोनं, कापूस, मीठ, सप्तधान्य, जमीन, गाय ही अष्टदाने करावीत.
तुम्ही माझा उद्धार करा. मी तुम्हाला अपार धन देईन. प्रेतयोनीतून अडकून पडल्यामुळे तहानभुकेमुळे मला जगणे असह्य झाले आहे.
मृत्यूसमयी केलेल्या या दानांना विशिष्ट अर्थ आहे.
पण या वनात एकापेक्षा एक मधुर फळे आहेत.
त्याचे सत्फल मी सांगतो ते लक्षपूर्वक ऐक.
चविष्ट थंडगार पाणी आहे.
आपल्या घामातून तीन प्रकारचे तीळ निर्माण होतात.
पण मला यांचा आस्वाद घेता येत नाही. जर माझी औदार्यदैहिक क्रिया नारायण विधीने व त्यानंतरचे विधी वेदमंत्राने केले तर माझे प्रेतत्व नष्ट होईल.
पांढरे, काळे व कपिल रंगाचे तीळ नष्ट होतात. असुर, दानव व दैत्य तिळाच्या दानाने संतुष्ट होतात.
वेद, मंत्र, तप, दान, सर्व प्राणीमात्रांवर दया, उत्तम शास्त्र ऐकणे, विष्णूची पूजा, सज्जन संगती या सर्व गोष्टी प्रेतयोनीच्या नाशासाठी असतात असे मी ऐकले आहे.
जमिनीला स्पर्श करून लोहदान करावे. या दानाने माणूस यममार्गाने जात नाही व त्याच्या सीमेत जात नाही. पापी माणसाला दंड करण्यासाठी यम कुऱ्हाड, मुसळ, दंड, खंड, सुरी ही आयुधे धारण करतो.
यापैकी विष्णूची पूजा मी सांगतो. प्रामाणिकपणे जमवलेल्या 32 मासे सोन्याची नारायणाची एक प्रतिमा करायची.
त्यांच्या प्रसन्नतेसाठी व यमलोकी सुख मिळावे म्हणून लोखंडी दान करावे. यमाचे श्यामसूत्र, शुंडामर्क, उरण, उदुंबर, शेषंबल हे महादूत लोखंडाच्या दानाने संतुष्ट होतात.
त्या प्रतिमेला दोन पिवळी वस्त्रे नेसवायची. आभूषणे घालून सुशोभित करायचे. प्रतिमेला सप्ततीर्थांचे स्नान घालावयाचे व तिला सिंहासनावर विराजमान करावयाचे.
हे गरुडा, सुवर्णदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. या दानाने भूलोक, भुवर्लोक व स्वर्गलोकात राहणारे संतुष्ट होतात.
प्रतिमेला पूर्वेला श्रीधर, दक्षिणेला मधुसूदन, पश्चिमेला वामनदेव, उत्तरेकडे गदाधर, मध्यभागी ब्रह्मदेव व महादेव स्थापन करून प्रत्येकाची गंधपुष्पदीपाने पूजा करायची.
ब्रह्मादी देवता, ऋषी, इंद्रादी देवता धर्मराजाच्या दरबारातील सर्व सुवर्णदानाने संतोष पावून वर देतात.
प्रदक्षिणा घालून अग्नी, तूप, दही, दूध इत्यादीने देवतांना तृप्त करावे.
शिवाय प्रेताला यमलोकी जावे लागत नाही. तो स्वर्गात जातो.
नंतर स्नान करून नारायणासमोर विधिवत औदार्यदैहिक क्रिया करावी.
सत्यलोकात दीर्घकाळ राहून पुन्हा जेव्हा त्याला भूलोकावर जन्म घेण्याची वेळ येते तेव्हा तो धर्मनिष्ठ, रूपवान, चतुर, श्रीमंत व अत्यंत पराक्रमी राजा म्हणून जन्माला येतो.
क्रोध आणि लोभविरहित होऊन शास्त्रानुसार श्राद्ध करावे. त्यानंतर ब्राह्मणाला 13 पद दाने द्यावीत.
तांदूळ, जवस, गहू, मूग, उडीद, चणे, राळे या सप्तधान्याच्या दानाने धर्मराज प्रसन्न होतात.
शय्यादान द्यावे. प्रेतासाठी घनदाट दान करावे. राजाने विचारले, प्रेता, प्रेतघट कशा तऱ्हेने दान करावे त्याचा विधी मला सांग.
लोखंड, मीठ, कापूस, तीळ आणि सुवर्णदानाने यमपुरीतील चित्रगुप्त व इतर सर्व प्रसन्न होतात.
इतर प्राण्यांच्या कल्याणासाठी प्रेताला मुक्ती देणाऱ्या घटदानाचा विधी मला सांगावा. प्रेत म्हणाले, महाराज, तुम्ही चांगला प्रश्न विचारलात.
बैलासह 100 गायी बसू शकतील इतकी भूमी सत्पात्री दान दिल्याने ब्रह्महत्येच्या पातकापासून मुक्ती मिळते.
मी सांगतो ते आपण लक्षपूर्वक ऐकावे. प्रेतघट दान सर्व अशुभांचे नाश करणारे सर्व लोकांत दुर्लभ दान आहे.
राज्यात केलेल्या व इतर सर्व पापापासून मुक्ती मिळते.
सोन्याचे घट बनवून ब्रह्मदेव, केशव, इंद्र, यम, महेश, वरुण, कुबेर इत्यादींना आवाहन करून या घटात एकत्र ठेवून त्यात दूध, तूप भरून भक्ती आणि श्रद्धेने ब्राह्मणाला दान करावे.
धान्य उगवलेल्या जमिनीच्या दानाने सुर असुर दोघेही पूजित होऊन इंद्रलोकांत प्रवेश मिळतो. भूदानाचे महात्म्य अपार आहे. जो राजा ब्राह्मणास भूदान करत नाही त्याला दुसऱ्या जन्मी झोपडपट्टीसुद्धा वाटायला येत नाही.
हे केल्यावर बाकी शेकडो दानांची गरज नाही. या घटाच्या मध्यभागी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना आवाहन करून पूजा करावी.
ज्यांच्याकडे जमीन नाही त्यांनी गाय दान करावी.
पूर्वादी दिशांमध्ये आणि घटाच्या कंठस्थानी इंद्र, यम, वरुण इत्यादी लोकपालांचे पूजन करावे.
गोदानाचे महत्त्व भूदानाइतकेच श्रेष्ठ आहे. वेदमंत्रासह केलेल्या गोदानाने वैतरणी नदी पार करता येते.
गंध, पुष्प, धूप, चंदन यांनी विधिपूर्वक पूजा करून दूध तुपासह त्या सोन्याच्या घटाचे दान करावे.
बालपणीपासून म्हातारपणापर्यंत सदा सर्व काळ काया वाचा मने करून केलेल्या पापांचा नाश होतो.
त्या प्रेताबरोबर राजा बोलत असताना राजाचे सैन्य हत्ती, घोडे, रथासह राजाला शोधायला तेथे येऊन पोहोचले.
अंतर्धेनू रुद्रमृत्युंजय म्हणून ज्ञात असलेल्या मंत्रपूर्वक गोदानाने रुद्रधेनू प्रकारचे मृत्यूच्या यातना होऊ नये म्हणून ऋणमुक्तीसाठी ऋणधेनू व मोक्षप्राप्तीसाठी मोक्षधेनूचे दान करावे.
राजाला महामणी देऊन त्याला नमस्कार करून औदार्यदैहिक विधीची पूजा पुन्हा एकदा विनंती करून प्रेत अंतर्धान पावले.
जन्मभरातच एकदा दूधयुक्त सामग्रीसह सवत्स्य कपिला गायीचे दान तपस्वी व वेद जाणणाऱ्या ब्राह्मणास दान केले तर सर्व पापे नष्ट होतात.
राजाने नगरात पोहोचल्यावर प्रेताने सांगितल्याप्रमाणे त्याचे औदार्यदैहिक विधीने सगळे श्राद्ध केले. राजाने केलेल्या पुण्यकर्मामुळे ते प्रेत प्रेतयोनीतून मुक्त होऊन स्वर्गलोकी गेले व त्याला सद्गती लाभली.
सावध असताना एका गायीचे, आतुर चित्ताने 100 गायींचे व मरण अगदी जवळ आलेल्या अचेतन अवस्थेत 1000 गायींचे व मृत्यूनंतर 1,00,000 गायींचे विधिपूर्वक केलेले दान समान फळ देते.
ही पवित्र कथा जो ऐकेल आणि सांगेल ते दोघे पापी असेल तरी त्यांना प्रेतयोनी प्राप्त होणार नाही. ओम नमो भगवते वासुदेवाय.
तीर्थक्षेत्री सत्पात्री केलेले दान लाखपट असते.
सातवा अध्याय समाप्त.
विष आणि शीत दूर करणारे मंत्र व अग्नी दोषाचे धनी नसतात त्याप्रमाणे सत्पात्राला दोष लागत नाही. तेच स्वाध्याय पाठ होमयुक्त स्वतः स्वयंपाक केलेले अन्न रत्नभरीत जमीन दानात मिळाली तर ब्राह्मणास प्रतिग्रहाचा दोष लागतो. अपात्री दान करणारा गोदाता नरकात जातो आणि दान घेणाऱ्या 101 पिढ्या नरकात जातात. गाय एकालाच दान द्यावी. एकापेक्षा अधिकांना दान दिल्यास 7 पिढ्यांना जाळते. आता मी गोदानाविषयी सांगतो. काळ्या किंवा तांबड्या गायीला अलंकारांनी सजवावे. शिंगावर सोन्याचे आभूषण, चांदीचे खूर, काशाचे पात्र, काळ्या रंगाच्या वस्त्राने झाकलेली, गळ्यात मंजूळ घंटा बांधलेली गाय कापसावर उभी करावी.
वस्त्रासह तांब्याच्या पात्रात लोखंडी दंड धारण केलेल्या यमराजाची सुवर्ण प्रतिमा स्थापन करावी. काशाच्या भांड्यात तूप घालून त्यावर ठेवावे. ऊसाची नाव करून रेशमी दोऱ्यात लपेटून पाण्याने भरलेल्या तांब्यात सोडावी. सूर्याच्या देहापासून निर्माण झालेल्या गायीला त्या नावेवर स्थापित करून शास्त्रात सांगितलेल्या विधीनुसार संकल्प करावा. आभूषणासह वस्त्र ब्राह्मणाला द्यावे. गंध, पुष्प, अक्षदा इत्यादींचे गायीचे विधिपूर्वक शेपूट धरून गायीचा पाय नावेत ठेवून ब्राह्मणाला समोर उभे करून दान करणाऱ्याने म्हणावे, हे जगन्नाथा, हे शरणागत वत्सल, आपण या संसार सागरात शोकसंतापरूपी लाटांपासून दुःखी माणसाचे रक्षक आहात. तुम्ही माझा उद्धार करावा. मी आपल्याला दक्षिणेसह दान दिले आहे. आपल्याला आणि वैतरणीरूपी गायीला मी नमस्कार करतो. यमलोकाच्या मार्गातील 100 योजने रुंद असणाऱ्या नदीपार जाण्यासाठी मी तुमच्यासाठी हे गोदान दिले आहे. आपल्याला आणि वैतरणी रूपी गायीला माझा नमस्कार आहे. हे गोमाते, हे देवेशी, यमद्वारात महामार्गावरून जाण्यासाठी तू माझी वाट पहा. हे गोमाते, तू माझ्या पुढे, मागे आणि माझ्या हृदयात वास कर. मी गायीमध्ये निवास करीन. जी लक्ष्मी सर्व देवता व प्राणीमात्रात स्थिर आहे ती धेनुरूपात माझ्या सर्व पापांचा नाश करू दे. असे म्हणून हात जोडून यमाची प्रार्थना करून प्रदक्षिणा घालून सर्व सामग्री ब्राह्मणाला द्यावी. हे गरुडा, असे विधिपूर्वक गोदान वैतरणीला करतो तो धर्ममार्गावरून धर्मराजाच्या दरबारात जातो. शरीर धडधाकट असताना वैतरणीचे व्रत करून गोदान करावे, त्यामुळे वैतरणी वाटेत येत नाही. गंगा नदीच्या किनारी किंवा इतर तीर्थस्थानी सत्पात्र ब्राह्मणाच्या स्थानी चंद्र किंवा सूर्यग्रहणात, संक्रांत, अमावस्या, अयन संक्रांत, मेष, कर्क, मकर व तुळेच्या संक्रांतीला व्यतिपात योगाच्या वेळी, अक्षय तृतीया, अक्षय नवमी इत्यादी तिथीच्या वेळी व सर्व पुण्यकाळात गोदान करावे. जेव्हा सत्पात्र लाभेल, श्रद्धा उत्पन्न होईल व सांपत्तिक स्थिती अनुकूल असेल तोच पुण्यकाल समजावा. कारण संपत्ती, शरीर अस्थिर असतात, मन चंचल असते, मृत्यूची वेळ सांगून येत नाही. तेव्हा अनुकूलता असताना वेळ न दवडता दान करावे. ऐपतीनुसार दिलेले दान अनंत असते. आपले हित चिंतणाऱ्या पुरुषाला, विद्वान ब्राह्मणाला दान द्यावे. दान थोडे असले तरी अक्षय असते. योग्य वेळी उपयोगी पडते. ज्या वस्तू दान कराल त्या वस्तू यमलोकाच्या मार्गात मिळतात. खूप पुण्य केले तर मनुष्यजन्म मिळतो. मनुष्यजन्म मिळाल्यावर धर्माचे आचरण केले तर मोक्ष मिळतो. धर्माचरण करत नाही त्याला इहलोकात तर दुःख व यातना भोगाव्या लागतातच, पण परलोकातही त्याच्या वाट्याला थोर नरकयातना येतात. तेव्हा इहलोकाच्या षड्रिपूंच्या जाळ्यात न अडकता सदैव धर्माचरण व ईश्वरचिंतन करीत राहील तरच माणसाला देवदुर्लभ असा मोक्ष प्राप्त होईल. माणसाने सतत लक्षात ठेवले पाहिजे की जो तो जिवंत असेपर्यंतच माता, पिता, बंधू, भगिनी, आप्तेष्ट, पत्नी, मित्र यांच्याशी स्नेह व प्रेमाने वागतात. पण तो मृत होताच त्याचे प्रेत टाकून तोंड फिरवून हे सारे निघून जातात व केवळ त्याचे शुभ व अशुभ कर्म त्याच्याबरोबर म्हणजेच मृत व्यक्तीबरोबर जाते. त्यासाठी त्याने शक्य तेवढे दान द्यावे व पुण्य जोडावे. हे दान त्याच्या आत्म्याला पुण्य मिळवून देते. जो जन्म आणि मृत्यू दोन्ही स्थितीत सर्व कर्मे व त्याची फळे भोगत असतो. आपल्यासाठी इतर कोणी काही करणार नाही हे प्रत्येकाने नीट लक्षात ठेवावे व आपणापाशी धन आहे तोवर शक्य असेल तेवढे दान द्यावे. आपले धन पराधीन झाल्यावर काहीही करता येत नाही. पूर्वजन्मी दान केल्याने आताचे धन प्राप्त झाले आहे हे विसरू नये व धर्मासाठी त्याचा खर्च करावा. धर्मामुळे अर्थ, काम व मोक्षप्राप्ती होते. धर्माचे आचरण श्रद्धेने होते, धनाच्या संग्रहाने होत नाही. लोभाने मोहाने मिळवलेले सर्व ऐहिक मौल्यवान वस्तू जिथल्या तिथे टाकून परलोकाची वाट धरावी लागते हे सदैव लक्षात ठेवावे. ज्यांच्याकडे धन नाही असे ऋषीमुनी केवळ श्रद्धेमुळे स्वर्गलोकी गेले. जे पुत्र, फूल, फळ आणि जल श्रद्धेने मला अर्पण करतात त्या वस्तूंचा मी स्वीकार करतो. त्याच श्रद्धेने दान करावे. दान कमी असो वा अधिक त्याचा विचार करू नये. जो पुत्र आपल्या आई-वडिलांकडून दान देवतो तो पुत्र देवतांनाही पूज्य वाटतो. नातवंडे पतवंडे यांच्या आत्म्यांना पवित्र करतो. पिताकडून दान देणाऱ्याला 100 पट, मातेकडून दान दिल्यास 1000 पट, बहिणीकडून दान दिल्यास 10,000 पट आणि भावाद्वारे दान दिल्याने दान अक्षय पुण्यदायक असते.
दान देणाऱ्याला काही त्रास होत नाही, उलट नरकाच्या यातना सहन कराव्या लागत नाही व मरताना यमदूतांचेही भय राहत नाही. मृत्युशय्येवर असताना लोभामुळे दान न करणाऱ्याला मृत्यूनंतर घोर पश्चाताप करावा लागतो. अशा मरणासन्न व्यक्तीचे जे पुत्र, नातवंडे, भाऊ, सगेसोयरे, मित्र दान देत नाहीत ते केवळ ब्रह्महत्यारे आहेत व त्याचे फळ त्यांना निश्चितच भोगावे लागते. आठवा अध्याय समाप्त. ओम नमो भगवते वासुदेवाय.